सार्वजनिक बांधकाम उपविभाग दिग्रस अंतर्गत सावंगा खुर्द अरुणावती नदीपात्रात 8 कोटी रुपयांच्या पुलाचं बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असून यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. जवळपास सावंगा खुर्द नदीपात्रातील पुलाचं अंतर 130 मीटर अंतरावर बांधकाम आहे. या बांधकामाच्या पायाभरणीसाठी इस्टिमेटनुसार बांधकाम होत नसून पायाभरणीला 3 इंच गज वापरण्यात आला. यामुळे नदीपात्रातील पावसाळ्यामध्ये 8 कोटी रुपये खर्च करून बांधलेला पूल कधी वाहून जाईल याचा काही नेमच राहिला नाहीये. संबंधित पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणारी नाल्याची रेती माती मिश्रित असल्यामुळे पुलाचं बांधकाम बोगस होत असल्याने कंत्राटदाराची चांदी होत असल्याचं पाहायला मिळतंय. शासकीय नियमावलीनुसार पूल बांधकामाचा कालावधी संपलाय, तरी देखील कंत्राटदार हा या पुलाचं बांधकाम करण्यात असमर्थ ठरलाय. तर याच बाबीचा कंत्राटदाराने गैरफायदा घेत पुलाच्या बांधकामात मोठा भ्रष्टाचार केलाय. याची उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे, अशी गावकऱ्यांनी मागणी केली आहे. तर येत्या पावसाळ्यात या ठिकाणी जर पूर आला तर ढिसाळ बोगस पुलाचं बांधकाम कधी वाहून जाईल याचा भरोसाच राहिला नाहीये. त्यामुळे या ठिकाणी जीवितहानी देखील होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी कोणती दुर्घटना घडल्यास याला नेमकं जबाबदार कोण राहील हा देखील मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. तसेच संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून कारवाई करण्याची मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.